नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय गायत्री, काय खाते तू आता हे?
हा. मी लाडू.
हा?
लाडू पेढे.
आणि तुझं काय गायत्री, दुपारपासून काय चाललंय? मला साडी घेऊन द्या, साडी घेऊन द्या.
हा, मग काही घेऊन नाही देऊ शकत तुम्ही साडी?
अरे घेऊन देऊ शकतो, पण गायत्री आता नरेशच्या लग्नामध्ये तर साडी घेतली ना तू?
एक वर्ष झाला.
एक वर्ष कुठं?
गेला ना वर्ष.
मागच्या
मागच्या महिना कस काय?
अरे मग मागच्या महिन्यात साडी घेतली ना गायत्री.
मागचा महिना कुठला होता?
कुठला, सॉरी, कुठला होता? जानेवारीचा.
हा, लग्न कधी होतं?
नोव्हेंबरमध्ये.
हा, मग कुठला मागचा महिना बोलताय तुम्ही?
हा, मग 2 महिने तर झालेच फक्त.
3 महिने झाले.
3 महिने झालेत.
मग.
अरे पण गायत्री, काही गोष्टी समजून घ्यायच्यात ना. आता म्हणजे 3 महिने नाही झालेत, लगेच तू साडी मागते. मित्रांनो, या कपाटामध्ये नुसतं तिथं साड्या भरलेल्या आहेत. परत इथं त्या बेडच्या खाली पण तिथं नुसत्या एक दोन सुटकेस भरतील एवढ्या साड्या ठेवल्यात तिथं.
तुम्ही घेऊन दिलाय? तुम्ही घेऊन दिलाय?
अरे मी नाही घेऊन दिले गायत्री, मामीन त्यांनी काय घेऊन दिलेल्या असं ना.
<laughs> हा मग.
पण तरी पण तू परत म्हणते मला अजून साडी पाहिजे.
हा, मग आता पाहिजेच आहे ना, मग तुमच्याकडनं नको पाहिजे मला.
अरे पण आता काय सण आहे का काय? काय कुठला सण येतोय आता?
आता आता होळी येते ना.
हा, होळी येते. आता होळीला काय गायत्री, कधी पण साड्या.
काय फॅशन.
मला एक सांग, तुम्ही किती एवढ्या साड्या घेतात गायत्री? माझ्याकडे कपडे बघ बरं किती आहेत.
दाखव.
किती आहेत?
दाखव.
हा, ते सगळे जुने झालेले आहेत गायत्री.
<laughs> आणि माझ्याकडे सगळे नव्याच साड्या.
मित्रांनो, माझ्याकडे ते 4-4 3-3 वर्ष झालेले आहेत असे ड्रेस आहेत माझ्याकडे.
हा
आणि गायत्रीकडे एवढ्या साड्या आहेत ना, म्हणजे माझ्या मामीन त्यांनी एवढ्या साड्या घेऊन ठेवल्या आहेत ना, म्हणजे गायत्रीच्या मम्मीने दर म्हणजे जेव्हा पण आम्ही सुरतला जातो ना, 2-2 3-3 साड्या ते मामीन ते देऊनच देतात तिला.
हा, मग पोरगीसाठी करतेच ना माझी मम्मी.
मामीन ते जर अरे पोरगीसाठी करते.
तुम्ही नाही घेऊन देत, माझ्या मम्मीला घेऊन द्यायलाच लागेल ना.
गायत्री सिरियसली सांग, तू ते सुटकेसमध्ये किती नवीन नवीन साड्या ठेवलेल्या आहेत?
मग मग नवीन नवीन ठेवल्यात त्या काय घालून फिरू कुठे पण लगेच?
अरे मग तू कधी
एवढ्या हेवी त्या. मला सॉफ्ट वाल्या चाई पाहिजे.
पण कधी नेसणार आहेस तू ते त्या साड्या सांग बरं आता मित्रांनो.
ते काही फंक्शन राहिलं काय तर राहिलं तेव्हाच घालेल ना, कुठे काही कार्यक्रम आहे काय तेव्हाच घालेल.
मग तू नरेशच्या लग्नामध्ये का नाही नेसले मग? तिथं का नवीन घेतली साडी?
कुठं नवीन घेतली? म्हणजे सगळ्या ते जुन्या झाल्या आहेत त्या.
आता बघ
सगळ्या इथं घालून तू काय असं फिरून आलेले आहे.
मित्रांनो, लग्नामध्ये पण एवढ्या साड्या भेटल्या होत्या तिला. लग्नापासून त्या साड्या अजून एकदा सुद्धा वापरल्या नाही तिने.
हा ना.
ती बोलते की मला त्या हलक्या साड्या पाहिजे, सॉफ्ट साड्या पाहिजे.
हा हा.
हा, काय गायत्री तू पण काही गोष्टी समजून घ्यायच्यात ना. चाल बाबा ठीक आहे, काहीतरी आपला गावकडला आखाजीना सण राहणार का दिवाळी आहे का काय?
कधी नसन. 3 वर्ष झाले, एकदा बी अक्षय तृतीयाला साडी नाही घेऊन दिली, कधीच नाही घेऊन दिली. दिवाळीला फक्त 500 रुपयाचा ड्रेस घेऊन देतात.
हा,
त्याच्यानंतर एक ड्रेस पण नाही, साडी पण नाही, काहीच नाही घेऊन देत.
रक्षाबंधनला एक नाही घेऊन दिले?
रक्षाबंधनला 3 वर्षात एकदा साडी घेऊन दिलेली. आणि सांगतायत ते मला, बोलतायत सगळे साड्या ड्रेस सगळे मला माझी मम्मी आणि पप्पा तेच घेऊन देतात मला.
हा, अरे यार, म्हणजे मी घेऊन देतो तर नाहीच म्हणते गायत्री.
हा. काहीच नाही घेऊन देत. आता दादाच्या लग्नामध्ये फक्त किती 2700ची काय काय साडी अशी काय होती का काय ती घेऊन दिली.
काहीच नाही घेऊन. अरे मग 2700 साडी कुठे गेली गायत्री? 2700 रुपयाची.
माझ्या मम्मीने मला ती 4000ची साडी घेऊन दिलेली.
हा.
मग.
बापरे,
साखरपुड्यामध्ये घातलेली.
मग एवढ्या महागाच्या साड्या नको घेत जाऊ ना गायत्री.
आता लग्नामध्ये, लग्न एकदा होतं, एकदा घालता ना माणूस.
मला एक सांग, तू 500ची पण साडी नेसली तरी चांगलीच दिसणार आहे गायत्री.
एक सोबत नाही का? तुम्हाला घेऊन द्यायची आहे?
मित्रांनो, कमेंट्स
घेऊन द्यायची आहे का तुम्हाला? मित्रांनो नाही.
हा, चल.
सबस्क्रायबर नाही तुम्ही.
नाही, चल, मी तुला एक चॅलेंज देतोय आता.
हा.
जर या महिन्यामध्ये जर 10,000 सबस्क्रायबर झालेत ना, चल तुला नक्की घेऊन देईल मग साडी मग. चालेल? म्हणजे असं मित्रांनो, मी काय असं म्हणत नाहीये, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी नाही बोलत आहे, पण जर देवाच्या कृपेने झालेत, स्वामींच्या कृपेने, तर तेव्हा नक्की घेऊन देईल.
तुम्ही मला आहे ना?
कारण की तेव्हा मला पण आनंद होईल मित्रांनो, की चला बाबा आपले 10,000 सबस्क्रायबर झाले, त्या खुशीने तरी मी तुला साडी घेऊन देईल. चालेल?
असं नाही घेऊन देणार.
हा, असे नाही घेऊन देणार मग. आता काय सण नाही काय नाही ना गायत्री, रक्षाबंधन.
आता होळी येते ना भूषण पुढच्या महिन्यात.
मित्रांनो, कमेंट्स करा जरा, होळीला कोण आता लगेच साडी घेऊन देईल का?
असं काय करताय तुम्ही? हा मग.
तुम्हाला थांबा, तुम्हाला तिथं एवढे कपडे आहेत, एवढे कपडे आहेत, साड्या आता भरपूर आहेत ना गायत्री.
हा मग.
हा.
मग.
हा, मग तरी तुला अजून साडी पाहिजे, काय सांगणार सांग आता.
पाहिजे ना मग मला साडी.
त्रिशू, मम्मीला साडी घेऊन देऊ का? हा, मम्मीला साडी घेऊन देऊ? नाही ना? <laughs> हे बघ, त्रिशू पण नाही म्हणते गायत्री.
हिला तर लय मारायला पाहिजे. तुला सांगू मामाला कपडे घ्यायला सांगू तुला?
त्रिशू.
मामा हिला कपडे घेऊन दे रे.
नको घेऊन देऊ ना मम्मीला साडी?
सांगतो मामाला हा?
तुला ड्रेस घेऊन देऊ ना? हा, मग हे बघ, आपले जर 10,000 सबस्क्रायबर झालेत ना, तर मम्मीला साडी घेऊन दिला मी, ठीक आहे?
येतो फक्त माझ्याजवळच या.
हा, चालेल. आणि तुला पण एक ड्रेस घेऊन दिला. हा, काय ए त्रेशू, ते लाडू नको देऊ ना गायत्री तिला. आता तेच मित्रांनो, ते चालू होतं माझं. ते गायत्री बोलते साडी घेऊन द्या, आता होळी येते, मला सुरतला जायचंय. तर तिला म्हटलं आता सण नाही काय नाही म्हटलं, तुला साडी साडी पाहिजे म्हटलं ना.
हा.
ते काय ते कुंकू.
आत्ताच्या आत्ताच पाहिजे मला साडी.
आत्ताच्या आत्ताच पाहिजे?
हा.
हा, मग आत्ताच्या आत्ताच पाहिजे तुला.
नाही घेऊन दिलं ना तुमच्याशी भांडणच करेन आता.
ना मग.
हा.
काही गोष्टी माझ्या पण समजून घेत जाणार गायत्री तू.
जेवायलाच नाही देणार आता तुम्हाला.
जेवायलाच नाही देणार?
जेवायलाच नाही दे.
असं नको करू ना.
असंच.
चालेल, चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ते गायत्रीचं काय चालूच राहणार आहे, तिला साडी भेटेल तेव्हा भेटेल, मी नंतरच घेऊन देईल तिला साडी, आता तर सध्या नाही घेऊन देणार तिला.
आताच पाहिजे.
हा, मग आता पाहिजे. तू काय पण चावते गायत्री.
काय पण नाही.
चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, ते गायत्री काय खाते, काय काय खाते गायत्री?
मी
वेफर आणि लाडू. ठीक आहे, आता साडी नको मागवा परत.
हा.
नाही, अजिबात नाही.
मला.